ठाण्यामध्ये ठाकरे बंधू सर्वांच्या ठिकऱ्या उडवतील असा इशारा खासदार संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री शिंदेंसह Mahayuti ला दिलेला आहे. ठाणे मनपा निवडणुकीसाठी राऊतांनी अब की बार पंचाहत्तर पारचा नारा दिलेला आहे. तर राऊतांच्या या वक्तव्यावर शिवसेनेनं पलटवार केला आहे. तर ठाणे मनपासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं अब की बार पंचाहत्तर पारचा नारा दिलेला आहे. ठाकरे बंधू सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवतील असं म्हणत संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंसह Mahayuti लाही निशाणा साधलेला आहे आणि आता संजय राऊतांच्या टीकेला शिवसेनेनंही प्रत्युत्तर दिलेलं आहे.
धन्यवाद उद्धव साहेब, धन्यवाद राजसाहेब.
प्रत्येक मराठी माणसाला आम्ही पाच जागा जास्तच मिळवू. हे आ सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवणार.
नाही, दोन ठाकरे काय करणार? दोन ठाकरे काय करणार? तुम्ही म्हणाला ठाण्यात पंच्याहत्तर, तर मुंबईत किती?
पहा ना तुम्ही, बघा ह्यांच्या ह्यांचा सगळा खेळ आता संपत आलेला आहे. विधानसभेतला, लोकसभेत लोक फार जागरूक झाले. रस्त्यावर उतरू आम्ही, लक्षात सांगतो. दोन ठाकऱ्यांनी ठरवलं तर रस्ते बंद होतील मुंबईचे.
घोडा मैदान जवळ आहे, ठिकऱ्या कुणाच्या उडतील हे ठाण्यातली जनता दाखवून देईल. कारण खरं म्हणजे जे स्वतःच्या विचारांवर, भूमिकेवर स्टँड राहत नाहीत अशा लोकांचा बँड जनता वाजवत असते आणि ठाणेकर नक्की वाजवतील, कारण त्यांनी आनंद दिघे साहेबांचा अपमान केला आहे, आनंद दिघे साहेबांना कमी लेखलंय, आनंद दिघे साहेबांचा फोटो काढलेला आहे. त्यामुळे ठाणेकर जनता त्यांना धडा शिकवतील.
Zee चोवीस तास.